डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते अरुण काका जगताप यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना पुणे या ठिकाणी एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होण्यासाठी सावेडी येथील साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीनं हनुमान चालिसा पाठ आणि साईबाबांची महाआरती करून महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम 24 एप्रिलला सावेडीच्या संदेशनगर येथील द्वारकामाई साई मंदिरात पार पडला. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. संदेशनगर वसंत टेकडी या ठिकाणी सुनील त्र्यंबके यांच्या माध्यमातून दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्याच अनुषंगानं यावेळी देखील हनुमान चालिसा आणि महाआरती मोहिनी योगेश गुंजाळ, दीपाली प्रशांत बेळगे, श्वेता अक्षय कलंके, नीता राजेश कुमार रोंदिया, सोनाली अभिजित मेढे यांच्या हस्ते पार पडली आणि त्यानंतर महाप्रसाद वाटला गेला. तर पाहुण्यांचा मंदिर समितीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. अरुण काका जगताप यांची अहिल्यानगर शहराला मोठी गरज आहे. त्यांनी शहरामध्ये अनेक विकासात्मक कामं केली आहेत. त्यामुळं त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होऊन साईबाबांची पहिली आरती काकांच्या हस्ते करू असं साकडं बाबांचरणी घातलं असल्याची माहिती नगरसेवक सुनील त्र्यंबके यांनी दिली. तर आकाश त्र्यंबके यांनी कार्यक्रमासाठी आलेल्या भाविकांचं स्वागत करत त्यांचे आभार मानले.
मी आज साई मंदिरात आलेले. साई संघर्ष सेवा मंडळातर्फे सुनील त्र्यंबके भाऊंनी मला इथे आमंत्रित केले आहे. आज आम्ही महाआरती केली. ती आरती खास अरुण काका जगताप यांच्यासाठी, सदृढ आयुष्य लाभावे त्यांना आणि आजारातून लवकरात लवकर बरे व्हावे ही ईश्वरचरणी विनंती.
साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी इथे साईनाथ भजन संध्येचे आयोजन करण्यात येत असते. याही महिन्यात साईनाथ भजन संध्येचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी पवनपुत्र हनुमान चालीसा वाचन पठन या ठिकाणी करण्यात आलं. आजच्या या साईनाथ भजन संध्येमागं, आजचा हनुमान चालीसा पठन करण्यामागं एक विशेष हेतू असा सांगावासा वाटेल.
ज्या विशेष हेतूने आज सर्वजण या ठिकाणी जमलेले होते ते म्हणजे आपल्या अहमदनगर शहराचे, अहिल्यानगर शहराचे सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांचे वडील विधान परिषद सदस्य माननीय श्री अरुण काका जगताप यांची प्रकृती ही थोडीशी नाजूक आहे आणि ती नाजूक असल्यामुळं सर्वच परिसरातील जे साई भक्त आहेत, नागरिक आहेत आणि आमचे सर्वांचे प्रेरणास्थान माननीय सुनील भाऊ त्र्यंबके आहेत, या सर्वांनी एकत्र येऊन आज हनुमान चालीसा पठण केलं, जेणेकरून अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी, ते लवकरात लवकर ठणठणीत व्हावे आणि या आपल्या अहिल्यानगरच्या जनतेच्या सेवेसाठी पुन्हा एकदा ते नवीन जोमाने कार्यरत व्हावे अशी इच्छा मनामध्ये ठेवून सर्वांनी अगदी अंतःकरणापासून आज साईनाथांना प्रार्थना केलेली आहे की माननीय श्री अरुण काका जगताप यांची तब्येत लवकरात लवकर ठीक व्हावी आणि ते लवकरच आपल्या या अहिल्यानगरमध्ये सर्वांच्या सेवेसाठी रुजू व्हावेत. आज या साईनाथ भजन संध्येमधून माननीय श्री अरुण काका जगताप, माननीय श्री संग्राम भैया जगताप यांच्यावर परिसरातील तसेच साई भक्तांचे किती प्रेम आहे हे आजच्या अलोट गर्दीवरून दिसून आले. माननीय श्री सुनील भाऊ त्र्यंबके यांचे आज सर्वांना मार्गदर्शन होते आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आज सर्वजण या ठिकाणी एकत्र आले. हनुमान चालीसा पठण या ठिकाणी करण्यात आलं. मी अशी अपेक्षा करतो आणि साईनाथांचरणी हे साकडं घालतो की माननीय अरुण काका जगताप यांची प्रकृती लवकरात लवकर सुधारावी आणि प्रकृती सुधारल्यानंतर याच ठिकाणी येऊन साईनाथांची आरती त्यांच्या हस्ते व्हावी अशी अपेक्षा मी सर्वांच्या वतीनं व्यक्त करतो. त्याचबरोबर आज या ठिकाणी साईनाथ भजन संध्या झाल्यानंतर जम्मू काश्मीर येथे जो भ्याड दहशतवादी हल्ला झालेला आहे त्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि सर्व साई भक्तांतर्फे, साई सर्व नागरिकांतर्फे आज या ठिकाणी जे पहलगाम हल्ल्यामधील जे पर्यटक मृत्युमुखी पडलेले आहेत त्या सर्वांना श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे.
साई संघर्ष सामाजिकच्या वतीने दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आपला महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. ह्या महिन्यात आपण आमचे लाडके, आमचे मार्गदर्शक, आमचं सर्व काही आपल्या शहराचे लाडके आमदार अरुणकाका जगताप यांची प्रकृती खूप नाजूक आहे. आम्ही सर्वांनी ह्या साई मंदिरामध्ये साई संघाच्या सामाजिकच्या वतीने सर्व साई भक्तांनी सर्वांनी साई भक्तांनी आज साईबाबांना विनंती केली आणि बजरंगबलीलाही विनंती केली आणि बजरंगबलीचा हनुमान चालीसा ठेवला. आणि हनुमान चालीसाच्या वेळेस आपण काकांविषयी खूप काही बाबांना मागितलं. आमची साईचरणी आणि मारुतीचरणी हीच प्रार्थना आहे सर्वांची की आमचे लाडके काका आमदार अरुण काका जगताप हे लवकरात लवकर आपल्या शहरामध्ये लवकर यावे आणि आमच्या साई मंदिरामध्ये लवकरच त्यांच्या हाताने आरती व्हावी हीच साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो आणि सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो.
याप्रसंगी महेश टाक, सुखदेव कापडे, जितकुमार टाक, बाबासाहेब सूर्यवंशी, प्रवीण पाटोळे, सचिन खोमणे, नारायण पालवे, सचिन ठोकळ यांसह संदेशनगर, वसंत टेकडी परिसरातील साई भक्तजन मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.